अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, ज्ञान हे अथांग सागरासारखे आहे. माणसाने आयुष्यभर जरी शिकायचे म्हटले आणि त्याप्रमाणे शिक्षण घेतले तरी आयुष्याच्या शेवटी त्याच्या लक्षात येईल की या ज्ञानसागरामध्ये केवळ गुडघ्याभर पाण्यात पोहोचू शकेल एवढंच ज्ञान आपल्याला प्राप्त झाले आहे. मित्रांनो, हे शिक्षणविषयक मत आहे महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. त्यांचे खरे नाव भीमराव, आई भीमाबाई आणि वडील रामजी सकपाळ. त्यांचे वडील सैन्यामध्ये सुभेदार पदावर होते. पुढे ते सातारा येथे स्थायिक झाल्यामुळे बाबासाहेबांचे बालपण साताऱ्यातच गेले. आपल्या मुलाने खूप शिकावे, मोठे व्हावे, नाव कमवावे ही वडिलांची इच्छा, म्हणून त्यांनी मुलांच्या शिक्षणासाठी मुंबईला स्थलांतर केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभ्यासाची खूप आवड होती, पण घरची परिस्थिती बेताचीच. अशा परिस्थितीतही न डगमगता रात्रीचा अभ्यास मुंबईच्या रस्त्यावरील दिव्याच्या प्रकाशात बसून त्यांनी आपले शिक्षण उत्तमरित्या पूर्ण केले. उच्च शिक्षणासाठी त्यांना बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड सरकारची शिष्यवृत्ती मिळाली. बाबासाहेबांनी या मिळालेल्या संधीचं सोनं करत कोलंबिया विद्यापीठात अर्थशास्त्र, समाजशास्त्र व राज्यशास्त्र या विषयांत प्रावीण्य मिळवले. अमेरिकेतून भारतात परतल्यावर त्यांनी काही काळ बडोदा संस्थानात नोकरी केली. त्यानंतर इंग्लंडला जाऊन कायदा आणि अर्थशास्त्राचा अभ्यास पूर्ण केला. बॅरिस्टरची परीक्षा पास झाल्यावर त्यांनी मुंबई हायकोर्टात वकिली सुरू केली. मुंबईत त्यांनी सामाजिक कार्यास सुरुवात केली. समाज जागृतीसाठी त्यांनी समता, बहिष्कृत भारत, मूकनायक इत्यादी वृत्तपत्रे सुरू केली.
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी मुंबईला सिद्धार्थ कॉलेज, औरंगाबादला मिलिंद महाविद्यालय व वसतिगृहे सुरू केली. 20 मार्च 1927 रोजी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करून चवदार तळे अस्पृश्यांसाठी खुले केले. त्याचप्रमाणे नाशिकच्या काळाराम मंदिरातील सत्याग्रह, अस्पृश्यांना राखीव जागांसाठीचा महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील पुणे करार, गोलमेज परिषदांमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिनिधित्व यांमुळे त्यांचे नाव देशाच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. मसुदा समितीच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून त्यांनी भारतीय राज्यघटना 2 वर्षे 11 महिने 18 दिवस प्रचंड मेहनत घेऊन तयार केली. जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राची सर्वसमावेशक घटना तयार करण्याचे शिवधनुष्य त्यांनी लीलया पेलले. त्यांनी आयुष्यभर दीनदलित अस्पृश्यांना सामाजिक न्याय मिळवून देण्याचे कार्य तसेच शेतकरी, महिला व देशहितासाठी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून 1990 साली त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. 6 डिसेंबर 1956 रोजी अशा या मानवतेच्या पुजाऱ्याची प्राणज्योत मालवली. सारा देश हळहळला. दादरच्या चैत्यभूमीवर लाखोंच्या उपस्थितीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, शेवटी एवढंच म्हणावेसे वाटते, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महामानवाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महामानवाला, नमन आपल्या बाबासाहेबांना, नमन आपल्या बाबासाहेबांना. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.